Alcoholics Anonymous. देवा, ज्या परिस्थितीला मी बदलू शकत नाही ती स्वीकारण्यास मनाची प्रसन्नता मला दे. जी परिस्थिती मी बदलू शकतो ती बदलण्याचे धैर्य मला लाभू दे आणि अशा परिस्थितीला भेद जाणण्याचे ज्ञान मला दे. आजचे दैनिक प्रतिबिंब 8 एप्रिल. अंतः रंगावरील दृष्टिक्षेप. नेमके कसे, केव्हा आणि कोठे आमच्या नैसर्गिक आकांक्षांनी आम्हाला विकृत केले ते शोधण्याची आमची इच्छा आहे. त्यामुळे आम्हाला आणि इतरांना झालेल्या दुःखाकडे चौकसपणे पाहण्याची आमची इच्छा आहे. आमच्या भावनिक विकृती काय आहेत त्या शोधून आम्ही त्यांची दुरुस्ती करण्याकडे वळू शकतो. 12 पायऱ्या व 12 रूढी, पान 43, इंग्रजी. आज मी मद्याचा गुलाम राहिलेलो नाही. तरीही बऱ्याच बाबतीतली ही गुलामगिरी मला भेडसावते. उदा. माझी स्वतःवर असलेली गुलामगिरी, माझ्या इच्छा, माझ्या स्वप्नांची गुलामगिरी. स्वप्नांशिवाय मी जीवन जगू शकत नाही अथवा स्वप्नांव्यतिरिक्त इतर काहीही मला प्रगतीसाठी प्रेरित करू शकणार नाही. मला स्वतंत्र करण्यासाठी मी माझ्यात डोकावून बघितलेच पाहिजे. माझे खरे स्वरूप अन जे बघायला मी सदैव घाबरत होतो ते खरे स्वरूप बघण्यासाठी व त्याला सामोरे जाण्यासाठी मी परमेश्वरी शक्तीची मदत मागितली पाहिजे व व्यक्ती म्हणून माझी निर्मिती केल्यावर परमेश्वराला काय अपेक्षित होते हे सुद्धा पडताळून बघितले पाहिजे. जोपर्यंत मी हे करत नाही अथवा माझ्याकडून केले जात नाही तोपर्यंत मी पलायनवादीच राहीन अन खऱ्या अर्थाने स्वतंत्र होणार नाही. मला हे स्वातंत्र्य मिळावे म्हणून मी रोज देवाची करुणा भाकतो. Alcoholics Anonymous.